महाराष्ट्र राज्य बांधकाम उद्योग कामगार संघटनेचे त्रैवार्षिक तालुका अधिवेशन घोटी येथे बांधकाम संघटनेचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड जनक लंगडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. या अधिवेशनाचं प्रास्ताविक सीटूचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड दत्ता राक्षे यांनी केला. अधिवेशनाप्रसंगी मागील कामकाजाचा रिपोर्ट बांधकाम संघटनेचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड सिंधुताई शार्दूल यांनी उपस्थित कार्यकर्त्यांसमोर मांडला. या अधिवेशनाला महत्त्वाचं मार्गदर्शन व बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे फायदे मिळवून घेण्याबाबतचे तसेच बांधकाम कामगारांना घरकुलासाठी शहरी भागासाठी सात लाख रुपये व ग्रामीण भागासाठी पाच लाख रुपये सरकारने मंडळाकडे जमा असलेल्या बांधकाम कामगारांच्या निधीतून तरतूद करावी, तसेच बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस म्हणून दहा हजार रुपये बाबतचं मागणी देखील करण्यात येणार असल्याचं मार्गदर्शन सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे यांनी केलं. या अधिवेशनामध्ये पुढील काळासाठी तेवीस कार्यकर्त्यांची तालुका कमिटीची निवडण्यात आली असून या तालुका कमिटीमध्ये तालुका अध्यक्ष म्हणून कॉम्रेड जनक लंगडे व जनरल सेक्रेटरी म्हणून कॉम्रेड मच्छिंद्र बागडे यांची निवड यावेळी करण्यात आली. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कॉम्रेड प्रभाकर पेंढारे यांनी केला. अधिवेशनाचा समारोप कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड जनक लंगडे यांनी केला. अधिवेशनाप्रसंगी उपस्थित बांधकाम कामगार संघटनेच्या राज्य सदस्या कॉम्रेड रत्ना तालखे व बांधकाम मजूर.
पण आपल्या तालुक्यामध्ये बोगस का होईना सात हजार कामगारांची नोंदणी झाली. आणि मग त्याच्यामुळं काय झालं, इगतपुरी तालुक्यामध्ये सीटूच्या नेतृत्वाखाली एक हजार लोकांची आपण नोंदणी केलेली. एका कार्यकर्त्यांनी सांगितलं आम्हाला ओ टी पी आला नाही, आमची नोंदणी झाली का नाही ते माहीत नाही. मला एक सांगायचे, बांधकाम कामगाराची ज्या वेळेला मजूरची नोंदणी सुरू होत होती, बांधकाम कामगाराची बायको इथं आली, ती नोंदणी करायची तिच्या नवऱ्याला माहीत नाही, बांधकाम कामगाराची आई आली तिच्या मुलाला माहीत नाही. आणि ज्या वेळेला ओ टी पी जात होता तिच्या नवऱ्याला किंवा तिच्या मुलाला, तर ते म्हणत होतं कायसाठी ओ टी पी पाहिजे, तुम्ही आमचं खातं जे हॅक करणार आहे का, आमच्या अकाउंटचे पैसे गायब करणार आहे का? याच्यातून आणि काही लोकांच्या घरामध्ये रेंज नसल्यामुळे ओ टी पी गेलेलं नाही, त्याला बांधकाम संघटना जबाबदार नाही, त्याला आपण जबाबदार आहे. आपण नीट नंबर दिलेले, आपल्या घरामध्ये रेंज असलेले नंबर दिलेले, आपण ऐकून घ्या, काहीचे रिजेक्ट झालेले आहेत, आपण व्यवस्थित तो फॉर्म भरलेला नाही, आपण व्यवस्थित माहिती दिलेली नाही. मला एक सांगायचे, काहींनी सांगितलं दहा लाख रुपयाची मागणी केलेली घरासाठी, मला एक सांगायचे आपण मागणी केलेली, आता काहींनी दहा लाखात केले, पण खऱ्या अर्थाने आपण त्याचं हिसाब केलेला आहे इंजिनियर का शहरामध्ये जर घर बांधायचं असेल तर कमीत कमी सात लाख रुपये मिळाले पाहिजेत आणि ग्रामीण भागामध्ये घर घरकुल बांधायचं असेल तर पाच लाख रुपये मिळाले पाहिजेत, असं आपण कॅल्क्युलेशन केलेले आहे आणि आपण गव्हर्नमेंटकडे मागणी केलेली आहे.
गव्हर्नमेंट दोन लाख रुपये द्यायला तयार आहे. पण मग आपण विचारणार का नाही बांधकाम मजूर म्हणून? सरकारला विचार, फडणवीसला विचारणार का नाही? फडणवीस साहेब, तुमच्या मंडळामध्ये, बांधकाम मंडळामध्ये आमच्या पन्नास हजार कोटी रुपये शिल्लक आहे, आम्ही एक टक्का सेस भरलेला आहे, तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही, सरकार म्हणून तुम्ही पैसे देत नाही. आमच्या पन्नास हजारातून जर तुम्ही आम्हाला पाच लाख रुपयाचे पन्नास हजार कोटीतून आम्हाला पाच लाख रुपये घरकुलासाठी दिले तर संपूर्ण महाराष्ट्रातील बांधकाम मजूर घर घरकुलं भेटतील. काय मिळतील? पण मग काय काय फडणवीस सरकार, सरकारचं काय धोरण आहे का तुमचा बांधकाम कामगारांचा जो काय मंडळामध्ये पैसा आहे पन्नास हजार कोटी, हा कुठं वळवायचे त्यांना? शेअर्समध्ये. कुठं वळवायचे? शेअर्स मार्केटमध्ये लावायचे. हा कुठं वळवायचे? आमच्या लाडक्या बहिणींना द्यायचे. कोणाला द्यायचे? पैसा कोणाचा? तुमचा. तुम्ही झोपलेले. वळवलं जाते कुठं? शेअर्स मार्केटमध्ये वळवलं जाते, लाडक्या बहिणीमध्ये वळवले जाते, शेतकऱ्यांना पेन्शन देण्यासाठी. म्हणजे खऱ्या अर्थाने ज्याला लाभ मिळायला पाहिजे त्याला लाभ मिळत नाही आणि याला जबाबदार पण आपण आहे. आपण जागृत नाही, आपण नोंदणी घेत नाही. तुम्हाला माहिती आहे आपल्या समोर धन आलेले आहे, पण ते धन न्यायला आपण जागृत नाही म्हणून चोर घेऊन पळताय. कोण पळताय? नाशिकमध्ये तीन लाख बांधकाम कामगारांची नोंदणी झाली, त्याच्यामध्ये दीड लाख बोगस आहेत. नाशिकमध्ये जर आपण बघितलं ना तर पाच दहा लाख मजूर निघतील. पण आपण काय करतो, आता शिंदेनी सांगितले, शिंदे मला ओळखतायत, दौंडतीमध्ये पाच लोकांना मिळालं, उंबरकोणच्या लोकांना नाही मिळालं तर जाऊ दे, मरू दे, माझा झाला फायदा. आपण का नाही जबाबदारी घेत प्रत्येकाने गावगावामध्ये? का मला जर दौंडतमध्ये इथल्या लोकांना एवढा फायदा झालेला तर उंबरकोणमध्ये गेलं पाहिजे, बाजूला शेनवड आहे, या गावगावातल्या मजुरांना आपण का जागृत करत नाही? का आपल्या हक्काचा पैसा नाही? आपण सरकारकडे भीक मागतोय का? आपण सरकारकडे भीक मागत नाही, सरकार आपल्यावर उपकार करत नाही, तर आपल्यासाठी वेगळ्या नोटा छापाय नाही लागत. एक टक्का सेज आमच्यासाठी जमा केलेला आहे, तो आम्हाला मिळायला पाहिजे, आमच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळायला पाहिजे. आमच्या बांधकाम मजुराचा एखादा बिल्डिंगवरून पडून जर हात पाय तुटला तर त्याला जी काही योजनेमध्ये लाख दोन लाख रुपये ते मिळाले पाहिजे. त्याचा जर मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबांना ते पैसे मिळाले. पण याला कारण तुम्ही नोंद नाही, तुमची नोंदणी नाही. तुमची नोंदणी जर असली तर सरकारकडे जर नोंदणी असेल तर आपण सांगू शकतो का माझा बांधकाम मजूर इथं पडलेला आहे, त्याचा हात तुटलेला आहे, त्याचा डोळा गेलेला आहे, त्याला भरपाई मिळाली पाहिजे. बरोबर का नाही? पण याला काय करायला लागणार आहे, एक लक्षात ठेवा, सरकारच्या आपण आहे ना छाताडावर बसून हे निर्णय घेऊ शकतोय. बांधकाम मजूर संघटना नाशिकमध्ये किती आहे? पाच हजार आहे, पंचवीस हजार करायला लागेल. पंचवीस हजार मेंबर झाले, आपण कलेक्टरला विचार सांगतोय, सांगू शकतोय साहेब आमच्यासाठी मंडळ स्थापन झालेले आहे. बांध
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.